नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की आरोग्य विभाग भरती 2023 संदर्भात पाहू शकता. बघा, आरोग्य विभाग भरतीची वेटिंग लिस्ट संदर्भातची अपडेट असणार आहे. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती असणार आहे. आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आरोग्य विभाग भरतीच्या वेटिंग लिस्ट संदर्भात काय अपडेट आहे ते आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, आरोग्य विभागाच्या वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागणे जे आहे ते त्या ठिकाणी सुरू झालेले. वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेटिंग लिस्ट त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. वेटिंग लिस्ट कुठे चेक करायचे आहे तर आरोग्य विभागाच्या ऑफिशियल साईट आहे, त्यावर जाऊन तुम्ही वेटिंग लिस्ट चेक करू शकता. आता जर आपण ह्या ठिकाणी पाहिले तर बघा, यवतमाळची वेटिंग लिस्ट आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर आपण जर पुढे गेलो तर चंद्रपूर आहे, वर्धा आहे, हिंगोली आहे, नंतर नागपूर आहे. अशा वेगवेगळे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पदांसाठीचे जे काही वेटिंग लिस्ट आहेत त्या पाहायला मिळतात. भंडारा देखील आहे. त्यानंतर आपण पाहिले तर अमरावती आहे, कोल्हापूर आहे. अशा पद्धतीने वेगवेगळे जे काही पद आहेत, ज्या पदांचे तुम्ही त्या ठिकाणी अर्ज केलेला होता त्या पदांच्या वेटिंग लिस्ट या ठिकाणी लागलेल्या आहेत. त्याचबरोबर उर्वरित ज्या काही वेटिंग लिस्ट बाकी असतील त्या देखील लवकरात लवकर लागणार आहे. कारण मी तुम्हाला एक परिपत्रक दाखवलं होतं, त्या परिपत्रकामध्ये अशा पद्धतीची माहिती होती की 10 तारखेपासून म्हणजे 10 तारखेपासून तुमच्या वेटिंग लिस्ट लागायला सुरुवात होईल, तर 22 तारखेपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती आदेश जे ते दिले पाहिजेत, नियुक्तीपत्र त्या ठिकाणी दिलेले पाहिजेत. आता बघा, जे ज्या विद्यार्थ्यांचे या ठिकाणी वेटिंग लिस्टमध्ये नाव असेल त्या त्या विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगायचे तुम्हाला या ठिकाणी जे काही समुपदेशन आहे तर त्या समुपदेशनासंदर्भात कुठलंही त्या ठिकाणी लेटर आलेलं आहे किंवा ईमेल आलेला आहे का, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या ठिकाणी लिहून पाठवायचे. जे काही विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगवर असतील ते विद्यार्थी. त्याचबरोबर बहुतेक विद्यार्थी त्या ठिकाणी राहिलेल्या वेटिंग लिस्ट संदर्भात विचारत आहेत. तर बघा, वेटिंग लिस्ट देखील लवकरच तुमच्या लागतील, कारण 22 तारखेपर्यंत जॉईनिंग देण्यासंदर्भात त्या पत्रामध्ये त्या ठिकाणी उल्लेख होता, तर त्या तारखेपर्यंत तुम्हाला जॉईनिंग त्या ठिकाणी मिळू शकते. आता राहिलेले जे काही जिल्हे आहेत, जसं आपण पाहिलं असेल शिक्षक पदवीधर मतदारसंघाचे त्या ठिकाणी आचारसंहिता सुरू आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी आपल्याला पदवीधर मतदारसंघाचे पाहायला मिळते, काही ठिकाणी शिक्षक मतदारसंघाचे आपल्याला त्या ठिकाणी आचारसंहिता पाहायला मिळते. तर त्या कारणास्तव ही जी काय आचारसंहिता आहे ती संपल्यानंतर त्या जिल्ह्यांच्या देखील वेटिंग लिस्ट लागतील आणि नियुक्त्या ज्या आहेत त्या तुम्हाला आचारसंहिता संपल्यानंतरच दिल्या जातील. आचारसंहिता 7 जुलैला संपणार आहे. तर अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि विद्यार्थ्यांनी सांगायला विसरू नका तुम्हाला समुपदेशनाकरिता कुठल्याही पद्धतीची त्या ठिकाणी माहिती आलेली आहे का कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीची नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.